जुनापुना नाका येथे राजमाता अहिल्यादेवी होळकरयांचे फोटो असलेले बॅनर समर्थ बर्डे या व्यक्तीने फाडल्याने त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला अटक करावी, असे निवेदन सर्व धनगर बांधव समाज यांच्या वतीने माननीय पोलीस कमिशनर एम राजकुमार यांना देण्यात आले.
फिर मैं देखूंगा बोल के वो रात को 2 बजे पोस्टर फाड़ दिया और वो बार बार करता है।
उसके पिताजी यदि सबके पैर पड़ते हैं, माफ करो।
उसके पहले उसके और ये भी
लड़की के बारे में हमेशा गुन्हे दाखिल है।
और एक दिन ऐसा नहीं जाता सर, वो किसी ना किसी को उधर मारते हैं, मारता है।
उसकी वजह से बहुत लोगों को तकलीफ है उधर के एरिया में। मैं उधर ही रहती हूँ।
महिला को भी तकलीफ है।
अभी परसों तक ये बैनर पे हाईवे मराठा वो पहले उससे पहले फोन किया वो मेरे पिताजी का नाम तुमने 3 नंबर पे काय को डाला, तो एक चार टाइम एमएलए है, उनका नाम 1 नंबर पे डाला लास्ट टाइम।
ही अतिशय निंदनीय आहे. सर्वप्रथमतः मी त्याचा जाहीर निषेध करतो. एक धनगर समाजाचा एक कार्यकर्ता म्हणून मी सुधीर भाऊ सलगर यांच्या पाठीमागे ठामपणे असतो. जी घटना घडलेली आहे ती अतिशय निंदनीय आहे. त्यांना वाटत असेल की धनगर समाज हा दुबळा आहे, असं कुठल्याही माणसाने समजू नये. धनगर समाज हा अतिशय म्हणजे ह्या घटनेनं दुखावला गेलेला आहे आणि अशा जर घटना वारंवार घडत असतील आणि धनगर समाजावरती अत्याचार होत असेल तर 100% त्याचा आम्ही त्यांच्याच म्हणजे जसं त्यांनी हे केलं ना, त्याचा ईट का जवाब पत्थर से देणे देणे हमें आता है. त्याच्यामुळं कुणी असं समजू नये की धनगर समाज हा दुबळा आहे किंवा काय आहे. नक्कीच त्यांना तोडीस तोड उत्तर दिलं जाईल, एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी राम वाकसे, भाजप ओबीसी मोर्चा शहराध्यक्ष, माझ्याकडे जबाबदारी आहे. पण मी प्रथम धनगर समाजाचा एक कार्यकर्ता आहे आणि जर आमच्या आस्थेला जे शक्तिपीठ आहेत का, शक्तिपीठ देशाच्या ते शक्तिपीठ म्हणून जे मानलं जातं आहे, ते शक्तिपीठ ज्यांनी उभा केलं आहे, त्या जर अहिल्यादेवी होळकरांच्या पोस्टर फाडण्याचा कोण प्रयत्न करत असेल तर त्याला आमचा धनगर समाज कधीच सोडणार नाही आणि माफ करणार नाही. आता आम्ही कायदेशीर बाब आणि अनुचित प्रकार काय घडू नये म्हणून आम्ही कायदेशीररित्या पोलीस आयुक्तांना निवेदन देण्यासाठी आलो आहे. जर पोलीस आयुक्तांनी त्याच्यावर लवकरात लवकर कडक कायदेशीर कारवाई नाही केली तर सबंध धनगर समाज त्या बर्डेला सोलापुरातच नव्हे तर महाराष्ट्रात कुठं फिरू देणार नाही, कारण की हा धनगर समाज रानामाळात फिरणारा समाज आहे. त्यांना लई चांगलं माहिती आहे की बाबा पिसाळलेलं जनावर असू दे किंवा काही रानातलं असू दे, त्याला किती वेळात आणि कसं मारायचं ते लई चांगलं माहिती आहे धनगर समाजाला. त्यांना वाटत असेल की बाबा सुधीर सलगर हा एकटा धनगर समाजाचा तिथं कार्यकर्ता आहे, तर सुधीर सलगर नसून त्या पुण्या नाक्याला सबंध धनगर समाजाची ताकद आहे. सुधीर सलगरच्या केसाला जरी धक्का लागला तर धनगर समाज कुणालाही सोडणार नाही, त्याला चिरडून टाकल्याशिवाय धनगर समाज गप बसणार नाही.
बोला की हे आमच्यावर नेहमी झाले.
हो, यतिराज या.
हो, या की.
उभारी.
माझं नाव सुधीर सलगर, मल्हार प्रतिष्ठानचं संस्थापक अध्यक्ष आहे. मी दरवर्षी एक 25 वर्ष झालं इथं रक्तदान शिबिर घेतो जुनापुना नाका अंडे प्लॉट येथे. आणि दरवर्षी सगळ्या आपल्या नेतेगणांना वगैरे बोलवत असतो. मग यावेळेस इथं आमच्या इथले पुरुषोत्तम मरडे यांचं नाव खालीवर झालं म्हणून त्यांच्या मुलाने अहिल्यादेवी होळकरांचा फोटो फाडून आणि तिथल्या कार्यकर्त्यांनी मला सुद्धा रात्री फोन करून दमदाटी करण्याचा प्रयत्न केला. मी त्याला तुझ्या वडिलांना बोलणं झालं, वडिलांशी चर्चा झाली, सगळं बोलत असताना जे आजूबाजूचे माझे आपले समाजाचे कार्यकर्ते आहेत त्यांना दमदाटी करून तो पोस्टर फाडून टाकलं आणि तिथून तो पळ काढून निघून गेला पळून. आणि आत्ता संध्याकाळी रात्री आत्ता निवेदन देताना येताना सुद्धा प्रत्येकाला फोन करून शिवीगाळी करत होता फोनवर. आम्ही आलो, आयुक्तांना निवेदन दिले आहे आणि ही घटना वारंवार होते. अवंतीमध्ये तुम्ही बाकीच्या ठिकाणी अंडे प्लॉटमध्ये विचारलं तुम्हाला कळेल हा कुठल्या प्रवृत्तीचा आहे. अशा ह्या नालायक माणसाला अटक करून तात्काळ त्याच्यावर कारवाई व्हावी ही विनंती.